की कोळीवाडा जाणार कुठे, कोळी बांधव जाणार कुठे? जसं आज छत्रपती शिवाजी मंडईमधून कोळी बांधवांना बाहेर काढतात की सव्वीस टक्के काय सहा टक्केही रस्ते पूर्ण झाले नाही आहेत, की सव्वीस टक्के काय सहा टक्केही रस्ते पूर्ण झाले नाही आहेत. तुम्ही पूर्ण मुंबई उत्तर ते दक्षिण, पूर्व ते पश्चिम घ्या, दहिसरपासून सुरू करा, अगदी कुलाबापर्यंत जा, सगळीकडे पहा, तुम्ही टोल नाका टू टोल नाका पहा, एकही रस्ता आपल्या कुठच्याही मतदारसंघामध्ये मुंबई महानगरपालिकेने ह्या टेंडरमधला पूर्ण केला नाही आणि पुढच्या टेंडरवर गेले सहा हजार कोटीच्या. काय चाललंय अध्यक्ष महोदय? किती भ्रष्टाचार करायचा, किती पैसे खायचे? बरं, हे जाते तरी कुठे, चालवते तरी कोण, ह्याला होकार किंवा नाकार देते तरी कोण, ह्याच्यावर चौकशी का नाही होत? आज मुद्दा हा उपस्थित होतो की दोन टेंडर दिली गेली, एक दोन हजार तेवीस, एक दोन हजार चोवीस, आणि ह्या दोन्ही टेंडरमध्ये जी कामं झालेली आहेत ती कामं अपुरी आहेत. अनेक ठिकाणी पेनल्टी लावलेली आहेत, कामं भयानक आहेत. माझ्या वरळी मतदारसंघामध्ये कोळीवाड्यामध्ये जर तुम्ही याल तर कोळीवाड्याचा जो सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे, अक्षरशः गोणीचे त्याच्यावर इम्प्रिंट दिसत आहेत, पावलांचे फुटप्रिंट्स दिसत आहेत. एवढं भयानक प्रकारचं काम सगळीकडे दिसायला लागले. अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या काळात आपण सगळ्यांनी संयुक्त बैठक घेतली. एक आमदार तर मला खाजगीत असं बोलले, ते सत्ताधारी पक्षातले, की त्यांनी हा दम दिला आयुक्तांना की हो, निवडणुकीच्या आधी आमच्याकडून तुम्ही भूमिपूजन करून घेतली, आता काम तरी चालू करा. झाले सहा आठ महिने झाले निवडणुकीला, मला नाव नाही घ्यायचं त्या आमदारांचं, आहेत ते इथे. पण मुख्य गोष्ट हीच आहे की दुर्दैव हे आहे आपल्या राज्याचं की आज नगरसेवक नाही. ठीक आहे, अडचणीत नाही आणायचं मला, त्यांचं खास प्रेम आहे माझ्यावर, दुसरीकडे असले तरी ठीक आहे, पण कारण मी वचनपूर्ती केलं त्यांना विचारा. पण एक आहे अध्यक्ष महोदय, हे रस्ते जे आहेत, हे फुटपाथ जे आहेत, फुटपाथ वॉकेबिलिटी मुंबईमध्ये चालू कुठे शकता? आज पुण्यात चालून दाखवा, मुंबईत चालून दाखवा, कुठच्याही शहरांमध्ये चालण्यासारखा फुटपाथ राहिला तरी का? रस्ता तुम्ही क्रॉस करू शकता का? अध्यक्ष महोदय, ही सगळी जबाबदारी ही आपली आहे. विधिमंडळामध्ये आपण आज ठरवायला पाहिजे की झालं ते बस झालं, कुठे ना कुठेतरी या भ्रष्टाचाराला आळा घातलाच पाहिजे. हे जे दोन रोड स्कॅम्स आहेत ह्याची चौकशी करून जे कोणी याच्यात दोषी असतील त्यांना जेलमध्ये फरफटत नेणं गरजेचं आहे. तर आणि तर आम्ही समजू की या सरकार करप्शनवर सिरियस आहे. अध्यक्ष महोदय, ह्यानंतरच सगळ्यात मोठा विषय जो मला आपल्या लक्षात आणायचा आणि सगळ्यांना अवगत करायचा आहे तो म्हणजे धारावीचा. धारावी कदाचित आतापर्यंत जगात असलेला सर्वात मोठा लँड स्कॅम आहे. अध्यक्ष महोदय, गोष्ट सोपी आहे पण डोंगरा एवढी आहे. धारावी, मूळ धारावी हे तीनशे एकर आहे. धारावीमध्ये स्लम सोसायटी आहे, ज्याला आपण झोपडपट्टी बोलतो, इन्फॉर्मल हाऊसेस आहेत. धारावीमध्ये कोळीवाडा आहे, कुंभारवाडा आहे, चर्म उद्योग आहे, अनेक व्यवसाय आहेत, मायक्रो मिडियम स्मॉल इंडस्ट्रीज आहेत. धारावीमध्ये म्हाडा कॉलनीज देखील आहेत, धारावीमध्ये इमारती देखील आहेत. आणि ह्या धारावीचा पुनर्विकास हा होणं गरजेचंच आहे. धारावीचा विकास हा झालाच पाहिजे, प्रत्येकाला त्याचं घर मिळालंच पाहिजे अध्यक्ष महोदय. पण हा पुनर्विकास होत असताना त्या मूलभूत तीनशे एकर, मूळ तीनशे एकरला अडीचशे एकर आपण जोडले, शासनाने दिले, दोनशे चाळीस एकर दिले, म्हणजे झाली किती ती जमीन? पाचशे चाळीस एकर मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये पाचशे चाळीस एकर ही काही कमी जमीन नाहीये. जे कोणी इथे रिअल इस्टेटमध्ये असतील, जे कोणी बिल्डिंग इंडस्ट्रीमध्ये असतील, त्यांना माहिती आहे की तुम्ही तीनशे एकरला जेव्हा फ्लॅट्स बनवता, तुम्ही इमारती बनवता, अडीचशे एकरमध्ये नीट तुम्ही सामावून घेऊ शकता. मला वाटतं एक पंचवीस वर्षापूर्वी फेज वन तिथे झालं, राजीव गांधी नगर आहे मला वाटतं तिथे, बरोबर आहे, फेज वन झालेलं, म्हाडाने केलेलं. पण अध्यक्ष महोदय, जणू काही हे अडीचशे एकर आता पुरेसे नाहीत, रेल्वेची जमीन पुरेसे नाही, माहीम नेचर पार्क आणि सलीम अली बर्ड पार्क पुरेसं नाही, म्हणून आता काय चाललंय मुंबईत जवळपास सोळाशे एकर, मग कुर्ल्यातल्या एकवीस एकरचा मदर डेअरीचा, तिथे तुम्ही तर रिटायर्ड पोलीसवाल्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना असेल, मिल वर्कर्सना असेल, बीएमसी कर्मचाऱ्यांना असेल, जे रिटायर होतात, तुम्ही त्यांना तिथे घरं देऊ शकता एकवीस एकरमध्ये कुर्ल्याच्या मदर डेअरीमध्ये, किंवा तुम्ही गार्डन पण बनवू शकता. पण ते नाही करायचंय. आज दुर्दैव मुंबईचं हे आहे की कोणाच्या तरी एका व्यक्तीसाठी, एका उद्योगपतीसाठी, आणि मी त्यांचं नाव नाही घेत कारण वैयक्तिक भांडण मुळीच नाहीये, जे कोणी असं मुंबईला लुटतील आम्ही त्याच्या विरोधात उभं राहू. पण पाचशे चाळीस एकर अध्यक्ष महोदय तुम्ही पुनर्विकास त्याच्यात करू नाही शकत. अडीचशे एकरमध्ये तुम्ही ह्या सगळ्या इमारती बसू नाही शकत. अध्यक्ष महोदय, स्पष्टता कुठेच नाहीये की कोळीवाडा जाणार कुठे, कोळी बांधव जाणार कुठे. जसं आज छत्रपती शिवाजी मंडईमधून कोळी बांधवांना बाहेर काढतात, जसं आज ससून डॉकमधून एमसी काय ते महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशननी बी बीपीटीला पैसे भरले नाहीत, एमबीपीटीला पैसे भरले नाहीत, तिथून कोळी बांधवांना बाहेर काढतात. तसंच अध्यक्ष महोदय, इथून कोळीवाड्यातून धारावीतून तुम्ही कोळी बांधवांना बाहेर काढणार. कुंभारवाडा जाणार कुठे, चर्मोद्योग जाणार कुठे, एमएसएमई जाणार कुठे? ही काय नुसतं एस आर ए स्कीम नाहीये अध्यक्ष महोदय, ही एक सोशल अपलिफ्टमेंट स्कीम आहे. आणि ह्याच्यात जो दुष्परिणाम ह्या मुंबईवर होणार आहे तो हाच आहे की मुंबईला ह्या पुनर्विकासाच्या नावाखाली सोळाशे एकर हे अदानी ग्रुपच्या घशात घालणार, एका एका ग्रुपच्या घशात घालणार आहे. मग त्याच्यात तुम्ही आमदार राहा, खासदार राहा, नगरसेवक राहा, मंत्री राहा, पालकमंत्री राहा, तुमचा हुकूम चालणारच नाहीये. दस साहेब, हे एवढं भयानक आहे की त्याच्यात अशा काही अटी शर्ती टाकलेल्या आहेत की त्या सोळाशे एकरमध्ये जर ह्या समुदायाला, ह्या समूह जो आहे, हा अदानी समूह आहे, ह्या समूहाला जर वाटत असेल, ह्या ग्रुपला जर वाटत असेल की आम्ही युडीकडे एक परवानगी मागितली किंवा आम्ही बीएमसीकडे एक परवानगी मागितली, पंधरा दिवसात हो किंवा नाही येणं गरजेचं आहे. जर नाही आलं किंवा हो आलं तरी ह्या ग्रुपची मनमानी तिथे चालेल. मग काय उपयोग आहे अध्यक्ष महोदय आपण निवडणूक लढून? काय उपयोग आहे मुंबई ही मराठी
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.